मित्रांनो, बिहार निवडणुकीचा दुसरा टप्पा काल पार पडला आणि दुसरा टप्पा पार पडल्यानंतर लगेच ज्याची लोक वाट पाहतात परंतु जे कधी खरे निघत नाहीत असे एक्सिटपोल स्क्रीनवरती सगळ्यांच्या दिसायला लागले आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनी जे काय एन डी ए आहे, एन डी ए सरकारला जास्तीत जास्त जागा मिळतील अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं. आता हे चित्र निर्माण करण्यापाठी त्यांचा हेतू काय असतो किंवा हे चित्र निर्माण करण्यासाठी त्यांना कोण त्यांच्यासोबत कोण लोक असू शकतात या सगळ्या गोष्टीबद्दल लोक चर्चा करत असतात. आणि चर्चेतला एक मुद्दा असा असतो की जसं मीडिया हे पूर्णपणे केंद्र सरकार किंवा जे काही भाजप सरकार आहे त्याच्या त्याच्या संदर्भात काही चांगल्याच गोष्टी दाखवतं, त्याच्या विरोधात काही बोलत नाही, त्याच पद्धतीने एक्सिटपोल देखील त्यांच्या विरोधात ते दाखवतील अशी अपेक्षा ठेवणं हे काहीसं धाडसाचं ठरेल. मित्रांनो, आता जे काही एक्सिटपोल आपण काल पाहिले त्यामध्ये People's Pulse, D V Research, Tip Research, Chanakya, People Insight, Dainik Bhaskar, J V C, Matrize, News eighteen या सगळ्यांचे आपण एक्सिटपोल पाहिले. आता या सगळ्यांच्या एक्झिट पोलमध्ये एक कॉमन गोष्ट अशी होती की एकशे तीसच्या पुढे एन डी एला जागा मिळतात असं सगळ्यांचं मत होतं. आणि महागठबंधन महागठबंधन जे आहे ज्या ज्यामध्ये आर जे डी आणि काँग्रेस आहे त्यांना मात्र काही ठिकाणी पंच्याहत्तर ते एकशे एकपर्यंत जागा मिळतील, काही ठिकाणी नाईंटी एटपर्यंत मिळतील. म्हणजे अगदी शेवटचा आकडा, मोठा आकडा जर आपण पाहिला तर एकशे दहाच्या पुढे जागा मिळतील असं कुठेही कुणीही म्हटलेलं नाही आहे. जनसुराज ज्याबद्दल खूप चर्चा होती त्यांनाही अगदी एक्झिट पोलने काही ठिकाणी शून्य तर काही ठिकाणी जास्तीत जास्त पाच जागा दिल्यात असं आपल्याला दिसतं. आणि इतरच्या खात्यामध्ये काही दोन आठ असे आकडे पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता मित्रांनो, प्रश्न हा पडतो की एवढं सगळं मो मोठ्या प्रमाणामध्ये मतदान जे आहे ते अँटी इन्कम्बन्सी असतानासुद्धा विशिष्ट पक्षालाच का पडतं?
किंवा तशा पद्धतीचं एक्सिटपोल का का येतं? कारण जर तुम्ही निवडणुकीपूर्वीचं जर वातावरण पाहिलं तर अगदी सगळे सगळे जे काही सर्वे होते ते सगळे म्हणायचे की मुख्यमंत्री म्हणून तेजस्वी यादव याला एक नंबरची पसंती आहे. बेरोजगारांचा प्रश्न म महत्त्वाचा होता. अगदी मीडिया चॅनलचे लोक जाऊन लोकांमध्ये बोलत होते त्यावेळेस सगळं सगळे तरुण एकच म्हणायचे की आम्हाला नोकरी नाही आहे, आम्हाला नोकरी पाहिजे. आम्ही महाराष्ट्रात जातो, आम्ही देशातला विविध ठिकाणी जातो, नोकऱ्या करतो, पण आता तिथली लोकही आम आमच्याशी नीट वागत नाहीत, त्यामुळे बिहारमध्ये आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं एक मत तिथला तरुण युवा मांडत होता. मग अचानक हा युवा गेला कुठे? आता महिलांच्या खात्यावर दहा हजार आले. महिलांच्या खात्यावर दहा हजार आल्यामुळे साहजिकच काही महिला, स सगळ्याच महिला म्हणता येणार नाही, पण काही महिला नितीश कुमार यांना मतदान करतील हे आहेच. पण सगळ्याच महिला तसं करणार नाही. याचं कारण असं आहे की बिहारची जी एक मानसिकता, सामाजिक मानसिकता जर पाहिली तर बिहारमध्ये पुरुष प्रधान संस्कृती जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आपण पाहतो की तिथे घरामध्ये हेड कोण असतं तर पुरुष असतो. त्यामुळे महिलांनी जरी दहा हजार घेतले आणि तिथले पुरुष जर म्हणाले की आपल्याला मत एका विशिष्ट पार्टीला द्यायचं आहे, तर ते निश्चितपणे सगळ्या महिला त्या पार्टीकडे वळू शकतात. आणि मी जसं म्हटलं की जे तरुण आहेत, जे पुरुष आहेत, यांचा कल हा तेजस्वी यादवकडे मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचं दिसत होता. तर आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीला अगदी एकशे बावीस जागा त्यांनी लढवल्या. एकशे बावीस जागा नितीश कुमारची जी पार्टी आहे जे डी यू त्यांनी लढवल्या. आता यामध्ये भारत जे डी यूचं समजू शकतो आपण, जे डी यू हे तिथली पार्टी असल्यामुळे प्रादेशिक त्याला जास्त बळ असल्यामुळे आणि यादव जे आहेत ते बऱ्यापैकी नितीश कुमारच्या सोबत असल्यामुळे त्यांना काही प्रमाणामध्ये किंवा चांगल्या प्रमाणात त्यांना मतदान होईल हा एक भाग दिसतो. पण भारतीय जनता पार्टीला एकूणच देशातली अँटी इन्कम्बन्सी लक्षात घेता त्यांनाही अगदी मोठ्या प्रमाणामध्ये सीट्स जे काही दाखवले जातात, तर मला वाटतं की ते काहीसं न पटणारं आहे. आणि आपण पाहिलं की निवडणुकीच्या काळामध्ये अनेक गाड्या, रेल्वे गाड्या भरून लोक मतदानासाठी आले. तर हाही मुद्दा आहे की या मुद्द्याकडे निवडणूक आयोग याबद्दल काही विचार बोलत नाही आहे. नागरिकांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे, पण त्यामध्ये एखाद्या पार्टीचे लोक जर पुढाकाराने त्या लोकांना घेऊन येत असतील तर याचा अर्थ असा होतो की कुठे ना कुठेतरी एक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला आहे का, असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो. ते एक आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की लोकप्रिय भाजपचा एकही नेता नाही आहे की ज्याच्याकडे बघून लोक मतं देतील. तर अशा वेळेस त्यांची जर जास्त सीट येतील असं जे काय एक्सिटपोल म्हणतं आहे ते तितकंसं खरं वाटत नाही. या उलट तेजस्वी यादव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून जाहीर केलं होतं आणि काँग्रेसचे राहुल गांधी त्या बिहारमध्ये वोटचोरीचा मुद्दा घेऊन मोठ्या प्रमाणात गेले आणि त्याचबरोबर वोट अधिकार हा मुद्दाही तिथे गाजला. त्याचबरोबर युवकांसोबत राहुल गांधीचं जे काही चर्चा किंवा जे काही संवाद होता तर तो संवाद पाहता निश्चितपणे त्याचा फायदा महागठबंधनला मिळणार असं चित्र स्पष्ट दिसत असताना जे काही एक्सिटपोल आले ते एक्सिटपोल आल्यानंतर प्रश्न पडतो. तसं पाहिलं तर एक्सिटपोल नेहमी चुकीचे ठरतात. मॅक्झिमम एक्सिटपोल जे आहेत ते बरोबर येत नाहीत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. याचं कारण असं आहे की एक्सिटपोल जी कंपनी करते किंवा जी लोकं करतात त्यांचंही कुठे ना कुठेतरी एक काय म्हणू आपण त्याला एक नातं असतं. कारण एक्सिटपोल करणारे हे अगदी थर्ड पार्टी म्हणून करत नाही आहेत. हा भारताला लाभलेला एक शाप आहे. भले सत्ताधारी कुणी असो तर त्याच्या बाजूने झुकणारी जी लोकं आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये असतात. पण एकूणच युरोपमध्ये काही एजन्सीज असतात त्या अतिशय निरपेक्षपणे आपली मतं मांडत असतात. तशा पद्धतीने निरपेक्ष मतं मांडणारी ज्या एजन्सीज आहेत त्या भारतामध्ये आपल्याला कमी दिसतात किंवा दिसत नाहीत असंही म्हणता येईल. जनसुराज पार्टी प्रशांत किशोर हा एक मोठा फॅक्टर होता आणि हा मोठा फॅक्टर असं अगोदर चर्चा केली जायची की जनसुराज पार्टी प्रशांत किशोर कुणाची मतं खातात तर ती लोकं पडतील आणि ज्यांची मतं जे जास्त खाणार नाहीत ते निवडून येतील. तर अशा पद्धतीचं एक वैचारिक आपलं डिस्कशन होत असताना विविध माध्यम माध्यमांमध्ये आता मात्र एक्झिट पोलमध्ये त्यांना जागा खूपच कमी मिळत आहेत आणि त्याचा परिणाम खूप काही झाला असं काही दिसत नाही आहे. तर हे एकूणच मला वाटतं की बिहारचं जे चित्र आहे ते खरं चित्र आपल्याला चौदा तारखेलाच कळणार आहे. तत्पूर्वी आपण फक्त बोलू शकतो, एक्सिटपोल बोलू शकतात, लोक वेगवेगळे दावे करू शकतात, पण खरं चित्र जे आहे ते चौदा तारखेला कळेल. आणि मला असं वाटतं की लोकशाही जिवंत राहण्यासाठी दोन वर्षांनी चार वर्षांनी सत्ता परिवर्तन झालं पाहिजे, पण ती सत्ता कुणाची असो. आणि यावेळेस लोकांनी जर ठरवलं आहे तर ह्यावेळेस सत्ता परिवर्तन होणं खूप कठीण नाही आहे, कारण एक वातावरण होतं आणि ज्या पद्धतीने तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांनी कष्ट घेतले होते त्यामुळे निश्चितपणे यावेळेस सत्ता परिवर्तन होण्याची शक्यता कैक पटीने जास्त दिसते आहे. आता हे आपल्याला चौदा तारखेला कळेलच. आणि याचं ॲनालिसिस फक्त आकडेवारीमध्ये करणं मला वाटतं तितकंसं योग्य राहणार नाही. म्हणजे इथे समानतेचा पण प्रश्न आहे की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे जे रिसोर्सेस वापरतात तर कुणाचे रिसोर्सेस जास्त वापरले जातात, कोण सत्तेचा लाभ घेऊन गोष्टी घडवून आणतं, या सगळ्या गोष्टी पण कुठेतरी लोकांनी खरं पाहिलं तर ते निवडणूक आयोगाने लक्षात घ्यायला पाहिजे. पण निवडणूक आयोग काय आहे हे आता आपल्या लोकांना सगळ्यांना लक्षात आलेलं आहे, त्यामुळे त्याबद्दल जास्त न बोललेलं बरं. पण मला वाटतं की लोकांनी याबद्दल जागरूकता निर्माण केली पाहिजे. आणि दोन सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पार्टी जर काही असंसदीय भाषा वापरत असेल तर दोघांवरतीही एकाच प्रकारची कारवाई झाली पाहिजे. सत्ताधारी आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई नाही आणि विरोधी पक्ष आहे म्हणून त्याच्यावरती कारवाई, असा असा जो प्रकार आहे तो प्रकार होता कामा नये. एकूणच जी समानता जी आहे ती समानता मला वाटतं की या ज्या काही संविधानिक संस्था आहेत त्या संस्थांनी पाळली पाहिजे. पण दुर्दैवाने तसं काही दिसत नाही आहे. आणि जोपर्यंत काही देशामध्ये सत्ता परिवर्तन किंवा काही चांगल्या गोष्टी घडत नाहीत तोपर्यंत ही स्थिती तशीच राहील. लोक जागृत झाले पाहिजे, विविध राजकीय पक्ष जागृत झाले पाहिजे, तर काहीतरी चांगलं घडेल असं मला वाटतं. मित्रांनो, या एक्झिट पोलच्या संदर्भात आज मी एवढंच बोलतो आणि चौदा तारखेला आपण भेटूच, मध्येही आपण भेटत राहू. जर आपण हे चॅनल पाहत राहा, आपण जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि जर वाटलं तुम्हाला सबस्क्राईब करायला हवं तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. You are welcome. धन्यवाद.